नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर लातूर रोडवर बस बंद पडलेल्या लाईटच्या खांबाच्या डिवायडरला धडकून झाला मोठा अपघात, अनेक प्रवासी जखमी. थोडक्यात बचावले प्रवासी, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. अहमदपूर शहरामध्ये येणाऱ्या लातूर नांदेड रोडवर अतिशय शहराच्या मध्यभागी असलेल्या वैभव लॉज ते शॉपिंग सेंटरच्या दरम्यान, ज्याला आपण तीन कमानीचा पूल पूर्वी म्हणत होतो, त्याच्या थोडं पुढे अहमदपूर शहरातील स्ट्रीट लाईट या बंद आहेत. या बंद पडलेल्या स्ट्रीट लाईटच्या डिवायडरवर चक्क MH 20 BL 2890 ही निलंगा आगाराची बस अहमदपूरकडे येत असताना डिवायडरवरील खांबाला धडकून मोठा अपघात झाला आहे. या अपघातात प्रवासी किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने मोठा अपघात होण्यापासून प्रवासी बालबाल बचावले आहेत. अहमदपूर शहरातच्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत त्या सर्व बंद असल्याने बाहेरून येणाऱ्या वाहन चालकाला या ठिकाणी डिवायडर आहे, स्ट्रीट लाईटचं पोल आहे हे दिसत नाही आणि या अंधारामुळे चक्क वाहन हे त्या डिवायडरच्या पोलला धडकून यापूर्वीही अनेक वेळा अपघात झालेले आहेत. आजचा अपघात हा 8:30 वाजण्याच्या सुमारास झाला असून या बंद पडलेल्या डिवायडरवर चक्क बस चढल्याने हा अपघात होऊन बसच्या समोरील भागामध्ये बसलेले प्रवासी हे जखमी झालेले आहेत. निलंगा आगाराची बस ही लातूरहून अहमदपूरला येत असताना हा अहमदपूर शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये लातूर नांदेड रोडवर अतिशय गजबजलेल्या ठिकाणी हा अपघात झाला आहे. अपघात झाल्यानंतर इथे बग्यांची गर्दी वाढली असून या ठिकाणी जखमींना प्राथमिक उपचारासाठी अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. परंतु वारंवार अपघात घडूनही ह्या डिवायडरमध्ये दुरुस्ती आणि डिवायडरच्या बंद पडलेल्या स्ट्रीट लाईट चालू करण्याकडे प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. एखादा गंभीर जखमी झाल्यावरच प्रशासनाचे डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जात आहे. कारण काही असो, एकतर या स्ट्रीट लाईट प्रशासनाने चालू कराव्यात किंवा त्या कायमच्या बंद करून हे पोल आणि डिवायडर काढून टाकावेत. आशा हॉटेल समोरील डिवायडर आणि रस्ता हा डिवायडर आहे की रस्ता हेच कळत नाही.
अनेक लोक या डिवायडरवरून क्रॉस करून पलीकडल्या बाजूनं जातात. या ठिकाणीही अपघात होण्याचा मोठा धोका आहे. पण डिवायडर आणि रस्ता यांची उंचीच नसल्याने, एकरूप झाल्याने लोक याकडचे त्याकडेला, विशेषतः करून दुचाकीस्वार इथून जाताना आपणाला नेहमीच पाहावयास मिळतात. हा सुद्धा गंभीर धोका आहे. या रस्त्यावरील बसस्थानक ते MGM college इथपर्यंतची डिवायडरची उंची वाढवण्यात यावी, स्ट्रीट लाईट चालू करण्यात याव्यात आणि अशा अपघातातून बचाव करण्यासाठी प्रशासनाने जागरूकतेने हे काम हाती घ्यावे अशी नागरिकातून मागणी आहे. आज झालेल्या अपघातात सुदैवाने बसमधील प्रवासी हे बालबाल बचावले आहेत, एवढे मात्र नक्की.